नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना मी आणि ताई आज ना महादेवाच्या मंदिरात आलो आहे. आमचं गावचं देवस्थान आहे, कुलदैवत पण आहे आणि मंदिर आहे. ताई या झाडाची फुलं घेते. फुलं लागलीत ना हाताला, खाली पण आहेत ताई, ह्या साईडला आहेत बघ, तो तिकडं भरपूर पिवळी फुलं लागलीत. ही महादेवाची प्रिय फुलं आहेत है ना, आवडतात महादेवाला. खूप मोठं झाड आहे, किती वर्षापूर्वीचं आहे ना गं? माझ्या लग्नाच्या आधीपासून आहे, पंचवीस वर्ष तीस वर्ष आलं असतील. रस्त्याला पण पहिली भरपूर होती, ही तोडली वाटतं. तर हे आमचं महादेवाचं मंदिर. येते हाताला पाच सहा झाली बाजूला आहे ना. तो पडला आता ताजा ताई. तिथे विहीर आहे ताई, जाशील विहिरीकडं, तो खोलगट विहीर आहे. आणि ती बाई महादेवाचं ते बसायला आणलं, एवढं लांब कोण ठेवल का? तर इकडं ठेवलं होतं पहिलं, का तिकडे का ठेवलं? झाडाखाली मोडलं काय? तिथे एक समाधी आहे महादेवाचीच आहे. त्या साईडला छोटं जाण्याचं मंदिर आहे का ते छोटं जाण्याचं मंदिर आहे. इथं आमच्या नानांचं मंदिर आहे. या साईडला गावचे कुलदेवते आहेत सगळे देव. छान आहे मंदिर. चला आतमध्ये गेल्यावर जाऊते आणि महादेव.
आतमध्ये पण फुलं आहेत भरपूर इकडे.
हो, ते पांढरी फुलं लागतात. कशाची फुलं आहेत ते? घेते का? ही सफेद कलरची फुलं छान आहे ती फुलं.
ही पण ही पण व्हायला चांगला सफेद पण.
हां घे ना, सोमवार आहे आज.
खूप वास छान. झालं Shaila.
हो नसते, हो नाही जात
मी मोरू वरडायची नसती.
चल इकडून.
तिकडे, नाही जायचं. मावशी पण तिकडे जायचं.
हाँ, yes yes sir. So नाही शकत, I upload one test cases there.
हर हर महादेव. अंधार भरपूर आहे ना. साईडला आमचं महादेवाचं मंदिर आहे. हे पिंड आहे. गणपती बाप्पा आहेत. आतून खूप दगडाचं काम आहे, कोरीव काम आहे. आता लाईट नाही त्याच्यामुळं दिसत नाही आहे, अंधारच आहे. ह्या साईडला ना चंदन उघडायचं आहे.
हाँ, yes.